नमस्कार मित्रांनो, रोज रोज बायकोच्या हातचं ना नाश्ता खाऊन इलेलो माका कंटाळो. म्हटलं आता काहीतरी ना एका वेगळ्या ठिकाणी जाऊया. वेगळ्या म्हणजे तशी ही जागा जुनीच आहे आणि खूप प्रसिद्ध सुद्धा हा, कारण हय जो येऊन नाश्ता करता तो ही चव कधीच विसरत नाही. तर मी इलेलो खंय, आपलो जो देवगडचो बाजार भरता ना त्याच उताराक ह्या छोटासा हॉटेल असा. हय जागा तर जास्त नाही हा, पण जी काय तुम्ही आहे ना चव घेऊन जातलास ना ती तुम्ही नेहमीच लक्षात ठेवतलास. मग आम्ही काय सांगितलं की आमका कटवडा हयो होतो. तर कटवड्यामध्ये जी उसळ असता ती तर खूपच फेमस आहे हयसुली, ती म्हणजे काळ्या वाटाण्याची उसळ. आणि असली त्याची तरी आणि असली त्याची टेस्ट लागता ना मित्रांनो, देवगडमध्ये येतास तर नक्की एकदा हय येऊन ही उसळ ट्राय करा. आणि तुम्ही जर देवगडमधले आहात तर देवगडातल्या प्रत्येक माणसाक ही तर चव माहितीच असतली आणि सगळ्यांका आवडणारी पण असतली. आणि आता जे कोण देवगडच्या बाहेरना व्हिडिओ बघतात ते म्हणतील ही नक्की जागा आमका प्रॉपर लोकेशन समजताला कसा. ही मी नाही सांगणार तुमका, हे आपल्या देवगडवालेच तुमका सांगतले. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही चेक करा, सगळ्यांनी तुमका ॲक्युरेट ती लोकेशन सांगितलेली असतली की ही तुमका देवगडात खंय खावक मेळतली. मी पण मस्तपैकी ताव मारलाय. कसं वाटलं छोटंसं व्हिडिओ नक्की सांगा.